नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र क्राईम स्टोरीज या यूट्यूब चॅनलवर मी अमोल इंगोले आपल्या सर्वांचं स्वागत करतो. घेऊन आलो आहे एक नवीन स्टोरी.
30 ऑगस्ट 2020ची रात्र, पैंगोंग झिल पर्वत रांगेच्या दक्षिणेस, लाईन ऑफ ॲक्च्युअल कंट्रोल. भारताच्या स्पेशल फोर्स या LACवर एका गुप्त मिशनवर होत्या. महत्त्वपूर्ण पर्वतांवर त्यांना ताबा मिळवायचा होता, जेणेकरून चीनी सैन्यांच्या हालचालींवर त्यांना लक्ष ठेवता येईल. आणि अचानक भूसुरुंग, ज्या 1962च्या युद्धात चीनी सैन्याने त्याच मार्गावर लावून ठेवल्या होत्या, त्यांचा स्फोट झाला. त्यात एक सैनिक शहीद आणि एक जखमी झाला. अर्थातच चीनी सेना रात्री झालेल्या या स्फोटामुळे सतर्क झालीच असेल, पण तोपर्यंत खूप उशीर झाला होता. भारतीय सेनेने उंचीवर स्थित अनेक महत्त्वपूर्ण जागा काबीज केल्या होत्या. चुसुल सेक्टरचे महत्त्वपूर्ण पर्वत हेल्मेट, काला टॉप, कॅमल्स बॅक, गुरुंग हिल आणि रेक्विनला या सर्व ठिकाणी आपली बाजू भक्कम होती. चीनी सेना इतकी चिडली होती की मध्यरात्री 2 वाजता CCCPचे मुखपत्र ग्लोबल टाइम्सने आपल्या वेबसाईटवर एक विधान टाकले.
चीनला भारतीय सेनेने चेतावणी दिल्यामुळे आम्हाला मजबूर होऊन प्रत्युत्तर द्यावे लागत आहे.
पण जेव्हा पुढील सकाळी भारतीय सेनेने या यशाबद्दल घोषणा केली, काल रात्री आमच्या विजयी मिशनमध्ये एकही भारतीय सैनिक शहीद झालेला नाही. चकित झालात ना? तांत्रिक दृष्टीने बघितल्यास ते बरोबर होते. ज्या सैनिकाचा मृत्यू झाला ते 7 विकास बटालियनचे 51 वर्षीय तिबेटियन शरणार्थी निमा तेन्झिन होते. निमा हे भारतीय पासपोर्ट धारक नसून ते गर्वाने आपले तिबेटियन ओळखपत्र दाखवत असत, पण तरी देखील सर्वांसमोर त्यांना इतर शहीद सैनिकांप्रमाणे मान देऊन सेनेद्वारे गार्ड ऑफ ऑनर सन्मान देण्यात आला. विकास बटालियनचा स्पेशल फ्रंटियर फोर्स म्हणजेच SFF भारतीय सेनेचा हिस्सा असून त्याला आतापर्यंत गुप्त ठेवण्यात आले होते. त्यामागचे कारण असे होते की त्यात बहुतांश तिबेटियन शरणार्थी आहेत. पण हे शरणार्थी विशेष पर्वतारोही आहेत, जे भारताला पर्वतीय सीमांवर चीनी शत्रुतेवर नियंत्रण ठेवण्यास मदत करतात. जनरल कोडादेरा सोमय्या थिमय्या, भारतीय सेना प्रमुख, यांनी पहिल्यांदा अशा प्रकारच्या विशेष दलाची स्थापना करण्याचा प्रस्ताव मांडला होता. सुरुवातीला त्यांना तत्कालीन प्रधानमंत्री जवाहरलाल नेहरू आणि रक्षामंत्री कृष्ण मेनन यांचा कोणताच पाठिंबा मिळाला नाही.
पण जेव्हा उंच पर्वतीय क्षेत्रांमध्ये 1962 सीमा युद्धात भारत चीनचा सामना करू शकला नाही, तेव्हा त्यांना या दलाची उणीव भासली. नेहरूंनी आपले विचार बदलले. आपण भारताच्या तिबेटियन शरणार्थी समुदायाला मजबूत करायला हवे, जेणेकरून ते तिबेटमध्ये चीनचा विरोध करू शकतील. बहुतेक हा योगायोगच म्हणावा लागेल की 14 नोव्हेंबर रोजी म्हणजेच नेहरूंच्या जन्मदिवशीच SFF ची स्थापना झाली. त्यानंतर ठीक एका आठवड्यानंतर चीनने युद्धविरामाची अधिकृत घोषणा केली. इंटेलिजन्स ब्युरोचे तत्कालीन निर्देशक BN Mullik यांना आधुनिक शस्त्र एकत्रित करण्यासाठी अमेरिकन CIAची मदत मिळाली. CIA आणि भारतीय सेनेने योजनेनुसार सैनिकांना पर्वत युद्धाचे 6 महिन्याचे प्रशिक्षण दिल्यानंतर त्यांना चीनसोबत लढण्यासाठी तिबेटला पाठवले जाणार होते. 1956 पासून चीन विरुद्ध स्वातंत्र्य मिळवण्यासाठी लढाईत लढत असलेले तिबेटियन गनिमी आंदोलनाचे प्रमुख चुशी गंगद्रुक यांच्याशी संपर्क केला, जिथे SSFची पहिली भरती झाली. तिबेटियन नागरिकांसाठी चीन विरुद्ध मजबूत वैध लढा देण्यासाठी ही एक सुवर्ण संधी होती, ज्यांना ऑक्टोबर 1950 मध्ये चीनने कब्जा केल्यावर त्यांच्या स्वतःच्या मातृभूमीतून हाकलून लावण्यात आले होते.
माझ्या आईवडिलांचे मोठे शेत होते, पण चीनी सैनिकांनी सर्व काही लुटून नेलं. माझा पूर्ण परिवार चीनी कैदेत मरण पावला. मी फक्त यामुळे जिवंत आहे कारण मी भारतात पळून गेलो होतो.
7,000 तिबेटियन शरणार्थी स्पेशल फ्रंटियर फोर्समध्ये भरती झाले. त्यांचे मुख्य केंद्र उत्तराखंडच्या पर्वतीय शहर चक्रातामध्ये स्थापन करण्यात आले, जिथे बहुतांश लोकसंख्या ही तिबेटियन शरणार्थींची होती. SFF मध्ये भरती होण्याआधी सर्व उमेदवारांना तिथे बनवण्यात आलेल्या एका रॉक क्लाइम्बिंग स्कूलमध्ये एक कठीण परीक्षा पास करावी लागत असे. तर पॅराट्रूपर्सने अमेरिकन सेनेच्या विशेष बलाने प्रेरित होऊन सरसावा आणि चार बातिया हवाई तळावर प्रशिक्षण घेतले. CIAने त्यांना गनिमी युद्ध रणनीती शिकवली आणि M1 आणि M2 सारख्या वजनाने हलक्या सबमशीन बंदुकी देखील दिल्या. पदे जाणून बुजून गैरसैन्य पद्धतीने देण्यात आली आणि कमांडर्सला राजकारणी नेता यासारखे शीर्षक देण्यात आले. 1963च्या शेवटपर्यंत मुल्लिक यांनी तिबेटियन लोकांना एकूण 7 विकास बटालियनमध्ये संघटित केले, ज्यात एका तुकडीत 800 लोक होते. 1964मध्ये SFF पहिल्यांदा त्यांना भारत तिबेट सीमेवर तैनात करण्यात आले. जेव्हा गुप्तचर विभागाकडून सूचना मिळाली की चीनने 16 ऑक्टोबर 1964च्या दिवशी शिंजियांग जवळ लोपनोरमध्ये आण्विक परीक्षण केले, तेव्हा रॉ आणि CIAने मिळून SFF सोबत एक संयुक्त अभियान सुरू केले. त्यात सामील झाले प्रसिद्ध भारतीय पर्वतारोही MS Kohli आणि CIAचे जिम राईन, एक अनुभवी STOL pilot. अनेक अपयशानंतर 1967मध्ये भारताच्या दुसऱ्या सर्वात उंच पर्वत नंदादेवीवर इलेक्ट्रॉनिक इंटेलिजन्स डिव्हाइसला यशस्वीरित्या बसवण्यात आले, ज्यात प्लुटोनियम बॅटरीद्वारा संचालित ट्रान्झिवर चीनकडून झालेल्या परमाणू परीक्षणाच्या आकड्याची नोंद घेऊन सूचना देऊ शकतो. काही महिन्यानंतरच ऑक्टोबर 1967मध्ये चीनने ICBM मिसाईलचे परीक्षण सुरू केले, जी 6000 मैल दूर लक्ष्य साधण्यासाठी सक्षम होती. याचाच अर्थ असा होतो की चीन त्यांच्या देशाच्या कोणत्याही कोपऱ्यातून भारतात हल्ला करू शकत होता. त्यामुळे परत एकदा SFF पर्वतारोही अजून एका मिशनवर निघाले. डिसेंबर 1969मध्ये एका अज्ञात पर्वतावर, जे चीन नियंत्रित क्षेत्रात येते असे मानले जाते, त्यावर एक गॅस चलित उपकरण यशस्वीरित्या बसवले. हे सर्व गुप्त युद्ध ठीक होते, पण तिबेटियन सैनिक हे चीन विरुद्ध लढाई करण्यास अनेक दिवसांपासून वाट बघत होते. त्या उत्सुकतेमुळे ते अनेक वेळेस न सांगता तिबेट सीमा पार करत असत. त्यामुळे सरकारने त्यांना LAC पासून दूर ठेवण्याचा निर्णय घेतला. शेवटी त्यांना लढाईची संधी मिळाली, पण पश्चिम पाकिस्तानच्या सेनेसोबत, ज्या भागास आपण आज बांगलादेश म्हणून ओळखतो. पश्चिम पाकिस्तानने देशाचे तुकडे होतील या भीतीमुळे आपली सेना पाठवली आणि नागरिकांवर नियंत्रण मिळवण्यास सुरुवात केली. त्यामध्ये 10,000 लोक मरण पावले, तर लाखो लोक हे भारतात शरणार्थी बनले. SFFने या बांगलादेशी शरणार्थींना लढाईसाठी तयार केले. या लढाईमध्ये भारताला अमेरिकन मदतीची आशा नव्हती, कारण पश्चिम pakistan हा अमेरिकेचा खास मित्र होता. त्यावेळेस अमेरिकेने दिलेल्या M1 आणि M2 submachine बंदुकांना बदलून बल्गेरियन AK-47 rifles देण्यात आल्या. SFF Tibetan रेजिमेंटचे 3000 सैनिक भारतीय प्रायोजित बांगलादेशी सेनेच्या मुक्ती वाहिनीमध्ये मिळून ऑक्टोबर 1971च्या शेवटी चितगाव हिल ट्रॅकच्या दलदलीने भरलेल्या भागात आपली गनिमी सेना तैनात केली. जेव्हा भारताने पूर्व पाकिस्तानच्या समर्थनात 3 डिसेंबर 1971 रोजी युद्धात प्रवेश केला, तोपर्यंत SFF आणि मुक्त वाहिनीने चितगावच्या महत्त्वपूर्ण नौसेना बंदराला उद्ध्वस्त करून टाकले, जिथून पश्चिमी pakistan अतिरिक्त सैन्य पाठवण्याच्या तयारीत होता. ब्रिगेडियर सुजान सिंग उबन यांनी आपल्या पुस्तकात त्यांना फॅन्टम ऑफ चितगाव असं म्हणून संबोधलं आहे. 13 दिवसानंतर पश्चिम पाकिस्तानने भारतासमोर गुडघे टेकत आपला पराभव स्वीकारला आणि बांगलादेश स्वतंत्र झाला.
पण या युद्धात 56 शहीद आणि 190 जखमी झालेल्या तिबेटियन सैनिकांना बहुतांश वेळेस सर्वच जण विसरले. SFFच्या भारतीय अधिकाऱ्यांना वीरता पुरस्कार देण्यात आले, तर तिबेटियन सैनिकांना फक्त रोख पैसे मिळाले, कारण त्यांच्यासाठी ते एक अनौपचारिक मिशन होते. पण हे सुद्धा म्हटले जाते की प्रधानमंत्री इंदिरा गांधी यांनी SFFच्या सैनिकांना खासगी पत्राद्वारे श्रेय दिले होते. चक्रातामध्ये एक स्मारक बनवण्यात आले, जेणेकरून तिथे 1971च्या युद्धात आणि इतर अभियानात शहीद झालेल्या सैनिकांना श्रद्धांजली देता येऊ शकेल. 1971 व्यतिरिक्त SFFला 1970च्या दशकात सांप्रदायिक दंगली नियंत्रणात आणण्यासाठी देखील तैनात करण्यात आले होते. 1984च्या ऑपरेशन ब्ल्यू स्टारमध्ये SFFने सुवर्ण मंदिरमध्ये लपलेल्या दहशतवाद्यांना कंठस्नान घालण्यास मदत केली होती. त्याच वर्षी सियाचीन ग्लेशियरवर नियंत्रण आणण्यात देखील त्यांनी महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडली. 1999च्या कारगिल युद्धात त्यांनी खालुबर आणि पॉइंट 5500 मध्ये उंच पर्वत ओलांडून भारतीय सैनिकांसाठी एक दोरखंड सोडून शिखरांवर कब्जा करण्यास मदत केली होती. SFFला आणखीन एका नावाने ओळखले जाते, एस्टॅब्लिशमेंट 22 किंवा फक्त 22, त्यांचे पहिले निरीक्षक मेजर जनरल सुजान सिंग उबन यांच्या सन्मानार्थ, ज्यांनी द्वितीय विश्वयुद्धात युरोपमध्ये एक तोफखान्याचा अधिकारी म्हणून 22व्या माउंटेन डिव्हिजनची कमान सांभाळली होती. SSF बटालियन्सचा स्वतःचा रेजिमेंटल झेंडा, प्रतीक चिन्ह आणि पदसंरचना आहे, कारण ते अधिकृतपणे भारतीय सेनेचा हिस्सा नाही. त्यांच्यामध्ये महिला अधिकारी देखील आहेत, ज्या स्पेशल ऑपरेशन सोबत संचार आणि वैद्यकीय क्षेत्रात देखील मदत करतात. आज SFF मध्ये जवळपास 10,000 सैनिक आहेत, ज्यात 6,000 तिबेटियन शरणार्थी आहेत. उर्वरित नेपाळी, गोरख आणि पर्वतीय आदिवासी असून ते देखील या बटालियनचा महत्त्वपूर्ण भाग बनले आहेत. 2009 पासून SFFच्या सैनिकांना वेतन आणि पेन्शनमध्ये थोडी वाढ झाली आहे, पण अजूनही ती भारतीय सैनिकांपेक्षा कमीच आहे. आता परत एकदा त्यांनी चुशुल सेक्टरच्या पर्वतरांगा काबीज करून भारताप्रती असलेली आपली निष्ठा सिद्ध केली आहे. त्यांनी भारत चीन सीमेवर पैंगोंग त्सोका फिंगर 8 आणि 4 मधील 8 किलोमीटर क्षेत्रावर अवैध रूपाने चीनने केलेला ताबा देखील धुडकावून लावला. जेव्हा चीनने एप्रिल 2020 मध्ये एकतर्फी अचानक LAC बदलली, तेव्हा SFFच्या पर्वतीय युद्धामुळे भारताला एक ठोस सौदेबाजी करण्याची संधी मिळाली असून त्यामुळे भारत आता चीनला LAC मध्ये आपल्या भागात परत जाण्यास मजबूर करू शकतो.
भूराजनैतिक संवेदनशीलतेमुळे भारतीय सरकारने भारतीय भूमीवर तिबेटियन स्वयंसेवकांनी उभारलेल्या SFFच्या अस्तित्वाला कधीच स्वीकारले नाही. इथपर्यंत की SFFचे सेवानिवृत्त अधिकारी रेकॉर्डबद्दल बोलण्यास नकार देतात.
आम्ही भारतीय सेवेबद्दल विचारल्यास मौन राहण्याचे वचन दिले आहे.
तिबेटियन लोकांसाठी SFF हे रोजगाराचा एक मार्ग आहे, पण बटालियनबद्दल असलेल्या गोपनीयतेमुळे जनतेच्या प्रशंसेपासून त्यांना दूर राहावे लागते. इतके वर्ष पडद्याआड राहिल्यानंतर बहुतेक आता तरी हे मिशन त्यांना भारताची सेवा केल्याचे श्रेय देईल. हा, भलेही त्यांचे चीनला तिबेटमधून बाहेर काढण्याचे स्वप्न अपूर्णच आहे, पण कमीत कमी लडाखच्या उंच शिखरावरून ते आपल्या मायभूमीवर नजर मात्र नक्कीच ठेवू शकतात.
धन्यवाद मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्राईम स्टोरीज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आणि कमेंट करून आम्हाला नक्की कळवा की तुम्हाला आमची स्टोरी कशी वाटली.